आता जे पंधराशे अठरामध्ये आपण वॅक्सिन सुरू केले कोवॅक्सिन, यांच्यासाठीची व्यवस्था पूर्ण झालेली आहे. मग ते वॅक्सिनचं अवेलेबिलिटी असेल किंवा निडलची असेल किंवा त्यांना दिलेलं असेल ट्रेनिंग, जी यंत्रणा त्यांना वॅक्सिन देणार आहे, या बाबतीत केंद्र सरकारची पूर्ण तयारी झाल्यावरच आजपासून हे वॅक्सिनेशन सुरू झालेले आहे. या बाबतीत कुठेही काही अडचणी येणार नाही. त्या आल्यास त्या पोर्टलवर सुद्धा तुम्हाला ती कंप्लेंट नोंदवू शकतात. परंतु आज बघितलं तर नाशिकमध्ये सहा सेंटरवर हे लसीकरण चालू आहे. एक तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू झालं आणि ही सुरुवातीला जरी काही प्रश्न असले परंतु रोज आता ते जसं जसं वॅक्सिनेशन वाढत जाईल तशा तशा कदाचित ह्या शंका पण मिटतील. जी विद्यार्थी बाहेर जास्त एक्सपोजरमध्ये असतात शिक्षणाच्या माध्यमातून आणि ही मुलं जेव्हा घरी जातात तेव्हा कदाचित फॅमिलीला पण हे होऊ शकतं, म्हणून प्रिव्हेन्शन प्रिव्हेन्शनमध्ये हे वॅक्सिनेशनचं प्रमाण देण्याचा निर्णय झाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने याचं स्वागत पण झालं.
दिल्यानंतर तुला सेकंड डोस अठ्ठावीस दिवसानंतर राहणार आहे. घरी गेल्यानंतर तुला ताप वगैरे काही, ताप, डोकं दुखणं वगैरे, ही गोळी आहे सकाळ संध्याकाळी.
नाही, आता आपल्याला माहिती आहे, गेल्या आपण जानेवारी महिन्यापासून वॅक्सिनेशन सुरू केलेलं आहे. वॅक्सिनेशनमध्ये आपण आत्तापर्यंत कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड या दोन प्रकारच्या लसी वापरत आहोत. सध्या आपण आता जी नवीन मार्गदर्शक सूचना आहेत त्यानुसार आपल्याला पंधरा ते अठरा वयोगटातील विद्यार्थ्यांचं लसीकरण आपण सुरू केलेलं आहे. या वयोगटासाठी कोवॅक्सिन ही लस वापरायची आहे. त्याचबरोबर आपण उद्यापासून जे शाळा आणि कॉलेजेस आहेत, ज्या ठिकाणी ज्युनियर कॉलेजेस ज्या ठिकाणी हा वयोगट शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये आहे त्या ठिकाणी आपण शाळा आणि कॉलेजेसमध्ये यांचं लसीकरण करणार आहोत. त्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व मुलांना एकाच ठिकाणी शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये लसीकरण करता येईल आणि मुलांनाही ते सोयीस्कर राहील.
खूप चांगलं वाटतं आहे. फिफ्टीन टू एटीन सुरू केलं आहे ते त्या हिशोबाने भरपूर चांगलं सुरू केलं आहे, कारण की आजकाल मुलं जे आहेत ते वॅक्सिनेट वॅक्सिनेटेड नाही, पण त्यांनाच गर्दीत जावं लागतं, कारण की कॉलेजेस स्कूलमध्ये पण गर्दी असतं, आपण नाही म्हटलं तरी, आणि प्रिकॉशन्स पाळल्या जातात कॉलेजमध्ये, पण काही स्कूल्स कॉलेजमध्ये अजूनही काही प्रिकॉशन्स पाळल्या जात नाही. त्या हिशोबाने जे वॅक्सिनेशन आता फिफ्टीन टू एटीन सुरू केलं गेले ना, ते खूप चांगलं झालं आहे. आणि आज मी पण वॅक्सिन घेतली तर त्यामुळे मी एकदम खुश आहे आणि अठ्ठावीस दिवसानंतर त्याच्यानंतर मग माझे पण सेकंड डोस पण कंप्लीट होऊन जाईल. तर मी असं म्हणणार की सगळ्या विद्यार्थ्यांनी क वॅक्सिन घ्या, कारण की हे खूप गरजेचं आहे आणि त्याच हिशोबाने आपण कोरोनाला हरवू शकतो.